सगळ्यात आधी एक सांगायचंय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जर आपण सध्याच्या काळाच्या भाषेत बोलायचं जर झालं तर ही ब्लॉकबस्टर योजना ठरलेली आहे जे मला वाटतं की दुसरी कुठली योजना ही एवढी लोकप्रिय ठरलेली नाही परंतु तुमचा जो आधीचाही प्रश्न होता त्याचंही उत्तर मी इथे देते की लाडक्या बहिणींना काहीतरी मिळालं म्हटलं की काही सावत्र भावांना पोटशूळ उठलेला आहे आणि ते सावत्र भाऊ हे काही कोर्टात गेले कोर्टात गेलेल्या याचिकाकर्त्याचं नाव जरी मुल्ला असलं तरी त्यांचे वकील हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण जर त्यांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म तपासून बघितले तर कुठल्या पक्षाच्या नेत्यांबरोबर त्यांचे फोटो आहेत हे आपल्याला तिथे पाहायला मिळेल त्यामुळे राजकीय हेतूनं ते कोर्टामध्ये गेलेले होते पण मुंबई हायकोर्टानं जो निकाल दिला की लोकाभिमुख योजना त्यांना आम्ही विरोध करू शकणार नाही याचा अर्थ संविधानानं या सावत्र भावांना दिलेली ती चपराक आहे कारण भारतीय संविधानाच्या संविधानाच्याप्रमाणे भारत हे कल्याणकारी राज्य आहे म्हणजे एखादी कंपनी जशी फायदा आणि तोटा बघून चालवली जाते तसं राज्य किंवा राष्ट्र हे फायदा नुकसानीसाठी चालत नसतं तर ते जनतेच्या कल्याणासाठी चालत असतं आणि त्या विकासाला एक मानवी चेहरा असला पाहिजे त्यामुळे मला वाटतं की तिथे कोर्टानेच सरकारची बाजू किती बरोबर आहे हे सांगितलेलं आहे आणि त्या सगळ्या सावत्र भावांना आता लाडक्या बहिणी निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवणार आहे राहता प्रश्न तरतुदीचा तर आपण कुठली योजना किंवा गुंतवणूक यासाठी एक रूल असतो त्याप्रमाणे की तुमचं जे कर्जावरच व्याज आहे ते नऊ ते दहा टक्क्याच्या पुढे जाता कामा नये अशा पद्धतीचा एक नियम आहे सध्याच्या काळात आपण बघतोय की कदाचित याच्या आधी फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री असल्यामुळं ते कुठे रेमडेसिवीर असेल बॉडी बॅग असेल सगळीकडे फक्त पैसे खाणं म्हणजे फक्त घेणं एवढाच त्यांचा धंदा होता त्यांना देणं माहिती नव्हतं आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय की महाराष्ट्र पुन्हा फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये आयमध्ये आपण एका न एक नंबरवरती आलेले आहोत जीएसटीचं कलेक्शन वाढत चाललेलं आहे आणि आपलं जे कर्ज आहे ना ते आय आर एफ नियमानुसार आहे म्हणजे आपला व्याजाचा जो दो दोर आहे तो सहा सात टक्क्याच्या पर्यंत मर्यादित आहे त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर कुठलाच भार पडणार नाही उलट तुम्ही बघा की जे लोक आमच्यावरती आरोप करतात की निवडणुका तोंडावर आल्यामुळे योजना काढली भाऊ तुम्ही मला सांगायचं की जेव्हा एस अर्ध तिकीट केलं शिंदे साहेबांनी तेव्हा कुठली कुठली निवडणूक होती जेव्हा लेख लाडकी लखपती योजना आणली आणि जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला एक लाख एक हजार रुपये देणार म्हटलं कुठली निवडणूक होती त्यावेळेला ज्या वेळेला प्रत्येक आईचं नाव हे आपल्या मुलांच्या सरकारी कागदपत्रावर असेल ही योजना काढली तेव्हा कुठली निवडणूक होती ज्या वेळेला वयोश्री योजना लागू केली ते तेव्हा कुठलीच निवडणूक नव्हती आणि मला विश्वास आहे जसं एस टी तोट्यात होती आणि जेव्हा अर्ध तिकीट आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वरील वयोवृद्धांना मोफत प्रवास त्यावेळेस अनेक जण म्हणाले की आता तर एस टी बंदच पडणार उलट झालं की एस टी म्हणजे महिलांची पावलं लक्ष्मीची पावलं असतात आणि त्या लक्ष्मीच्या लक्ष्मी पावलांचा स्पर्श एस टीत एस टीला झाला आणि ती एस टी फायद्यात आली त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना ओवाळणी दिल्यामुळं राज्य शासनावर कुठलाही बोझा पडणार नाही उलट महाराष्ट्राचं कल्याणच होईल कारण हा महाराष्ट्र जिजाऊ सावित्री रमाई आणि अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे काही सावत्र भाऊ या योजनेला भीक म्हणताय काही सावत्र भाऊ या योजनेला लाच म्हणतायत मला त्यांना ठणकावून सांगायचंय की भाऊ बहिणीला जी देतो ना त्याला ओवाळणी म्हणतात त्याला भीक नाही म्हणत पण तुम्ही एका वेळेला दिल्लीसमोर झुकणार नाही म्हणून गर्जना करणारे आज दिल्लीच्या दारात जाऊन मुख्यमंत्री पदासाठी जे तात्कळत उभारला दोन दोन दिवस वेळ मिळत नाही ना भीक मागणं त्याला म्हणतात महाराष्ट्रातल्या महिला या भिकारी नाही आहेत त्या स्वाभिमानी आहेत आणि हे भावा बहिणीचं प्रेम आहे आज ज्या महिला आम्हाला भेटल्या त्यांनी इतकं भावनिक करणाऱ्या गोष्टी सांगितल्या की आज भावाचा उपवास येतही आणि आमच्या भावांच्या बरोबर आम्ही आमचा लाडका भाऊ एकनाथजी साहेबांसाठी सुद्धा उपवास धरला आहे किंवा आम्हाला महिलांनी सांगितलं की महाराष्ट्राची जनभावना आहे आजच्या वेळा महिलांनी काय प्रकरणी किंवा काय उपस्थित केलं असं माहित आहे पण महिलांना तो माझा महिलांना अक्च्युली आता फॉर्म भरताना सर्व कन्झेक्शन असल्यामुळे खूप परिश्रम खूप त्रास झालेला आहे रात्री तीन तीन वाजेपर्यंत एखाद्यामध्ये फॉर्म फॉर्म भरतात महिला आणि जर यदा कदाचित गवर्नमेंट कडे फंड शॉर्टेज मध्ये किंवा आणि काही तांत्रिक जर पैसे मिळाले नाहीत इलेक्शन पर्यंत तर त्या सरकारला शिव्याची लाखोली तर मिळेलच पण मतदान सुद्धा मिळण्याची शंका नाही मग सरकारला याच काय भीती किंवा त्यांना गांभीर्याने काय विचार केलाय महिला जा जा त्या त्या उत्तर आदी आदी नहीं देते, देते। सगळ्यात आधी मला हे सांगायचंय की आम्हाला महिलांचे बहिणींचे आशीर्वादच मिळणार आहे कारण मुळात बघा की जो ऍप होता नारी शक्ती दूत ऍप हा एक इंडिजिनियस आहे तो मुख्यमंत्री जनकल्याण कक्षनी डेव्हलप केलेला ऍप आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून आम्ही असं बघितलं की गडचिरोलीच्या जंगला म्हणजे गडचिरोलीमध्ये बसूनसुद्धा एखादी महिला घरात बसून तो अर्ज भरू शकते आणि मुंबईसारख्या महानगरातसुद्धा भरू शकते आपण जो म्हणत आहात की जास्त प्रतिसाद असल्यामुळे काही वेळेला सर्व्हर डाऊन होणे वगैरे अशा प्रकार झालेले आहेत आम्ही ते नाकारत नाही पण आमची टेक्निकल टीम ही दररोज त्याच्यावरती काम करते आणि रोज आम्ही ॲप अपडेट करत आहोत आणि त्यालाच आम्ही उत्तर म्हणून आता त्याला यू आर एलसुद्धा दिलेली आहे कारण ऍपवरती पण तुम्ही बघा की यू आर एल दिली की तर पी वरती अर्ज भरावा लागतो ऍप्लिकेशन देण्याच्या पाठीमागे हाच हेतू होता की प्रत्येक अँड्रॉइड मोबाईल हा प्रत्येक घरात असतो आणि महिला त्या अर्ज भरू शकतील दुसरं तुम्ही बघायला पाहिजे की तुम्ही जर पाहिलं तर नारी शक्ती दूत ॲप ज्याचं अनावरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत झालेलं होतं तर आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे की जे ॲप मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या टेक्निशियननी म्हणजे तिथल्या काम करणाऱ्या लोकांनी डेव्हलप केलंय त्या तीन नंबरवरती आहे जगामध्ये पहिलं इन्स्टाग्राम आहे दुसरं इन्स्टाग्राम लाईट आहे आणि तिसरं नारी शक्ती दूत ॲप आहे जवळपास सत्तर लाख डाउनलोड्स त्याच्या झालेल्या आहेत आणि आतापर्यंत आम्हाला त्या माध्यमातून एक कोटी साठ लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यापैकी एक कोटी सत्तावीस लाख अर्ज हे मंजूर झालेले आहेत उरलेले जे अर्ज नामंजूर झालेले आहेत ते आम्ही रिजेक्ट केलेले नाहीये त्यामध्ये काही त्रुटी अशा गंभीर आढळल्या उदाहरणार्थ आम्ही एक बातमी बघितली की लाभार्थ्यांच्या फोटोच्या जागी घरातल्या रेडिओचा फोटो, फोटो लावलेला किंवा कधी कधी जसं ताईंनी सांगितलं की जो बँक खाते नंबर दिलेला असतो तो आधार कार्डशी लिंक नसतो अशा काही त्रुटी आहेत त्यांना आपण दुरुस्तीची संधी देतोय आणि त्याही महिलांना त्या, महिला त्या संबंधित म्हणजे दुरुस्ती केल्यानंतर त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे तुम्ही जे प्रश्न विचारलात मला खरं तर या ठिकाणी विचारायचं की महिला सन्मानाची गोष्ट कोण करते की ज्यांच्या पक्षातले नेते सभागृहामध्ये आया बहिणींच्या वरने शिविगाळ करतात ते लोक महिला सन्मानाची गोष्ट करणार आहेत मला सांगा ज्यांच्या पक्षाचे नेते त्या सपना काटकर या महिला नव्हत्या का त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देतात काढा तुम्ही त्या संजय रे, रेकॉर्डिंग आणि त्याच्यावरती बघा तेव्हा महिलांचा अपमान होत नाही लोकशाहीच्या मंदिरात एक महिला उपसभापती खुर्चीवरती असताना त्यांच्या समोर तशी अगदी अश्लील अशी भाषा वापरली जाते आणि पुन्हा परत मीडियाच्या समोर येऊन त्याचं लाजीरवाण घानेड समर्थन केलं जातं बोटं बिट तोडण्याची भाषा केली जातात हे लोक महिला सन्मानाच्या विषयी बोलणार आहेत मग कुठे गेला होता यांच्या महिला सन्मानाच्या गोष्टी याच्या आधी महिला या सुरक्षित आहेत छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचं महायुतीचं सरकार कार्यरत आहे त्यामुळं त्या उबाठाच्या लोकांनी महिला सन्मानावरती बोलण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही आहे जे आ, मराथा मुक मुर चा मुर चा लोक मराठा मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणून ज्यांनी व्यंगचित्र छापलं होतं ते लोक महिला सन्मानाच्या गोष्टी करणार काय असंही मुद्दा आहे की एक लाख की माझी बहीण लाख रुपये शेहेचाळीस हजार कोटी रुपये तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे वीज माफ केलेले पण जे नव योजना चालू केली आहे त्या योजनेचा पहिला हप्ता नवीन वर्षातला आजही शेतकऱ्यांना मिळालेला नाही तो जुलैच्या अगोदर मिळाला होतो आणि दुसरा हप्ता हा ऑगस्ट ते ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत मिळतो तर हे हप्ते मिळाले त्यामुळं हा इकडला निधी तिकडला तिकडे वळवला मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी नॅरेटिव्ह हे या निमित्ताने आपण आणतो आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या संदर्भामध्ये मी स्वतः धनंजय मुंडेंशी बोलते परंतु हा हप्ता मिळाला नाही गेल्या वेळेला मी आले तेव्हाही तुम्ही मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पेसिफिक तक्रारी ज्या शेतकऱ्यांच्या मिळतील तर त्या तुम्ही द्या आमच्याकडे जनरल पर्पज असं म्हणणं दुसरं मला तुम्ही सांगा की या बहिणींना पैसे मिळाले समजा तर त्यातल्या कोणीच शेतकरी नाही आहेत का बहिणीविरुद्ध शेतकरी असा वाद वाढवू नका एकल महिला त्याच्यात फार मोठ्या संख्येने आहेत की ज्याच्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या कोविडमध्ये मृत्युमुखी पडलेल्या अशासुद्धा कुटुंबातल्या स्त्रिया मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे याबद्दलचा हप्ता काही कारणाने मिळाला नसेल तर मी ताबडतोबच जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांशी या संदर्भात विचारणा करते परंतु पैसे इकडते तिकडे फिरवणं वगैरे प्रश्न नाही आहे रोजगार हमी योजनेची सुद्धा कामं आपण पाहिली की अगदी शेवटपर्यंत यावेळेला चाललेली होती आणि एक अजितदादांच्या संदर्भातला प्रश्न होता मला असं वाटतं की काल अजितदादा ज्या कार्यक्रमाला होते तेव्हा मी व्यासपीठावरती होते तर अजितदादा जे काही आहेत तर ते त्यांच्या मनापासून मांडत आहेत गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येक शब्दातून अर्थाचा अनर्थ काढणं म्हणजे त्यातून बातमी होते असं मला तर वाटत नाही भरती जे आहे ते त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव त्यांनी घेतलं एखाद्या वेळेला घेतलं असेल एखाद्या ठिकाणी कुठे घेतलं नसेल पण त्यांनी वारंवार स्पष्ट केलेले की मी स्वतः या फाईलवर सही करून निधीची तरतूद केलेली आहे त्यामुळे त्यांचीसुद्धा भूमिका या संदर्भामधली महत्त्वाची आहे परंतु ही संकल्पना सगळी मुख्यमंत्र्यांची असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव त्या संदर्भामध्ये दिलेलं आहे दुसरं तुम्ही विचारलं की बाबा तुम्हाला काही भीती वाटत नाही का काळजी वाटत नाही का असं आहे जो माणूस स्वतः त्या ठिकाणून चाललेला आहे एखाद्या पुलावरून अरुंद पुलावरून तर त्याला स्वतःच्या जीवाची भीती वाटेल तर त्याच्याकडे बघून तुम्हालाच एवढी भीती वाटते तर मला असं वाटतं की त्याचा विचार स्वतः शिंदे आहेत अजित पवार आहेत स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्ष त्यांनी राज्य चालवलेली आहे स्वतः शिंदेसाहेबही आधीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांचा अनुभव झालेला आहे आता सहा वर्ष सात वर्षं झालेली आहेत आणि त्यामुळे या संदर्भात तज्ञांचं मत घेऊन निधीची तरतूद करूनच याबद्दलचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे